सिंधुदुर्गातील आचरा येथे सर्वात मोठे कांदळवनाचे जंगल पसरलेले आहे आणि आज आम्ही त्याचा अनुभव घेण्यासाठी येथे आलो आहोत. कांदळवन म्हणजे काय? समुद्र किनाऱ्यावरील खाऱ्या पाण्यात वाढणारे लहान मोठे वृक्ष, झुडपे व त्यांच्या प्रजाती. नमस्कार मंडळी, आज आपण मालवण येथील आचरा या गावी आलो आहोत, जेथे आपण कांदळवन सफारीमध्ये कायाकिंगचा अनुभव घेणार आहोत. कायाकिंगचा हा अनुभव आपण कोकण स्पर्श यांच्यासोबत घेणार आहोत.
नमस्कार, मी प्राची आचरेकर. आमची कोकण स्पर्श ही टीम विविध उपक्रम राबवत असते. आज आपण कायाकिंग करणार आहोत. बोटमधून मँग्रोव्ह सफारी आहे, ओव्हरनाईट बीच कॅम्पिंग आहे, ट्रेकिंग टू लाईट हाऊस आहे. अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही आमच्या ग्रुपमधून करत असतो आणि आज आपण कायाकिंगचा अनुभव माझ्यासोबत घेणार आहात. कायाकिंगला जाणार आहे, त्याआधी कायाकिंग कसं करायचं त्याचे मी इन्स्ट्रक्शन तुम्हाला दाखवते. राईट हँड आपण इकडे ठेवणार आहोत, लेफ्ट हँड इकडे आणि आपली बॅक साईड आहे ती पूर्ण सिट करून घ्यायची. नंतर पाय आतमध्ये घ्यायचे, हे पॅडलचं साईड असं असलं पाहिजे आणि पॅडल मधोमध धरायचे आणि मग राईट साईडने पॅडलिंग केलं की लेफ्टला जाणार.
प्राचीताईने दिलेल्या इन्स्ट्रक्शन्स लक्षात घेऊन आम्ही लाईफ जॅकेट घातलं आणि कायाकिंगसाठी निघालो. नवीन ॲडव्हेंचर करायला मिळणार म्हणून आम्ही खूपच एक्सायटेड होतो. 500 एकरमध्ये हे जंगल पसरलेले असून येथे अनेक पक्षी वास्तव्यास आहेत. ही वने किनारपट्टीवरील भागाचे त्सुनामी, चक्रीवादळे व जमिनीची धूप यांपासून संरक्षण करतात. या वनांची कार्बन डायऑक्साईड शोषण्याची क्षमता इतर वनांपेक्षा 4 पटीने अधिक आहे. कांदळवनांमध्ये तयार झालेल्या गुहेमधून फिरणे आणि येथील निसर्गाचा अनुभव घेणे कायाकिंगमुळे शक्य झाले आहे. कांदळवनाचे हे जंगल कसे वाढते याबद्दल माहिती मिळाली. झाडाला आलेली बी तयार झाल्यावर आपोआप पाण्यात पडून त्याचे रोप तयार होते आणि हे जंगल असेच वाढत राहते. अनेक वनस्पतींपैकी पांढरी चिपी याला राज्य कांदळवन वृक्ष म्हणून मान्यता देण्यात आली आहे. अशा प्रकारे कायाकिंग करत आम्ही कांदळवन सफारीचा मनसोक्त आनंद घेतला आणि हे शक्य झालं कोकण स्पर्श या टीममुळे. जर तुम्हाला देखील हा अनुभव घ्यायचा असेल तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. धन्यवाद.